नमस्ते बालमित्रांनो, shiksha_in_marathi तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एक गोष्ट ऐकणार आहोत. गोष्टीचे नाव आहे हत्तीला शिकविला धडा. चला तर मग ऐकूया. एका जंगलात एक मोठे वडाचे झाड होते. त्या झाडावर अनेक पक्षी राहत होते. त्या पक्ष्यांमध्ये एका चिमणा चिमणीचाही समावेश होता. चिमणीने आपल्या घरट्यात अंडी ठेवली होती. त्या अंड्यातून लवकरच त्यांची पिले जन्माला येणार होती. एके दिवशी एक दुष्ट हत्ती त्या झाडापाशी आला. त्याने चिमणीचे घरटे ज्या फांदीवर होते त्या फांदीला सोंडेने धक्का दिला. हत्तीच्या धक्क्याने ती फांदी मोडली. चिमणीचे घरटे खाली पडले आणि सगळीच अंडी फुटून गेली. चिमणा चिमणी मदतीसाठी सुतार पक्षाकडे गेले. सुतार पक्षी त्यांना म्हणाला की त्याचे मित्र बेडूक आणि माशी त्यांना मदत करू शकतील. ते सगळे एकत्र भेटले आणि त्यांनी मिळून हत्तीला धडा शिकविण्याचे ठरविले. दुसऱ्या दिवशी हत्ती त्याच रस्त्याने चालला होता. एवढ्यात माशी गुणगुणत हत्तीच्या कानात शिरली आणि सुतार पक्षाने हत्तीच्या डोळ्यांवर आपली अणकुचीदार चोच मारली. हत्ती दुःखाने कळवळला. चेहऱ्यावर पाणी मारावे असे त्याला वाटू लागले. डोळे बंद अवस्थेत हत्ती पाणी शोधण्याचा विचार करू लागला. तेव्हा त्याने बेडकाच्या ओरडण्याचा आवाज ऐकला. बेडकाच्या आवाजाच्या दिशेने हत्ती गेला आणि चिखलात पडला. हत्ती जोरात कळवळला, कृपा करून मला मदत करा. मी काय चुकीचे केले आहे? मला ही कशाची शिक्षा मिळत आहे? बेडकाने हत्तीला चिमणीची अंडी फोडल्याची आठवण करून दिली. हत्तीला आपल्या कृत्याचा पश्चाताप झाला. हत्तीने सगळ्यांची क्षमा मागितली. पुन्हा कधीही असे करणार नाही असे आश्वासन दिले. तात्पर्य, दुसऱ्यांसोबत वाईट वागल्याने आपल्यावरही वाईट वेळ येऊ शकते, म्हणून नेहमी सर्वांशी चांगले वागावे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.